नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा टॉपिक खूप खास असणार आहे आणि माहितीपूर्ण देखील असणार आहे आणि हा प्रश्न प्रत्येक तरुणांना किंवा जे कोणी पॉर्न बघतात त्यांना पडत असेलच. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पॉर्नमध्ये दाखवली जाणारे दृश्य व वास्तविक आयुष्यातील प्रणय यात काय फरक आहे? अतिरंजित केलेल्या अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या वास्तविक आयुष्यात नसतात? याबाबतचं नेमकं सत्य काय ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पॉर्न बघताना काही काळ भलेही मजा येत असली तरी पॉर्न तुमचं आयुष्य बर्बाद करत असते हे खूप लोकांच्या गावीही नसते. पॉर्नमधील सेक्स आणि प्रत्यक्षातील सेक्स यात खूप मोठा अंतर आहे. पॉर्न हे माणसाच्या शारीरिक आणि मानसिक पातळीवर घातक ठरू शकते. पॉर्नमुळे तुमचा मेंदू कमकुवत होतो, मानसिक विकार जडतात जसे तणाव, खराब एकाग्रता, निराशा, चिंता हे सर्व पॉर्न पाहण्याचे परिणाम आहेत. पॉर्न आपल्या मेंदूचा विकास होऊ देत नाही. त्या व्यसनातून बाहेर पडले पाहिजे. पॉर्न पाहण्याची आवड असणारी माणसं पुढील गोष्टीविषयी संघर्ष करत असतात. आर्थिक स्थिती, नातेसंबंध, कामधंदा यामुळे दयनीय जीवन जगावे लागते. पॉर्नचे व्यसन लागून अनेकजण स्वतःला खड्ड्यात घेऊन जातात. पश्चाताप, आत्मघृणा, अपराधी वाटणे या मानसिक समस्या भेडसावू लागतात. पॉर्नमुळे गेलेला आत्मविश्वास वाढायला तुम्हाला काही वर्ष लागतात. या छळापासून स्वतःला वाचवा. त्यात स्वतःला गुंतवून ठेवणारी बहुतेक माणसे आपल्याला आढळतात. कमकुवत स्नायू, लो सेक्स ड्राईव्ह, कमी ऊर्जा आणि मूड हे पॉर्न व्यसनाचे साईड इफेक्ट्स आहेत. एकांताची लालसा, आपली एकाग्रता नष्ट होणे, कमी प्रेरणेची भावना जागृत करणे, आपल्याकडे शिस्तीचा अभाव असेल, सहज विचलित व्हाल, मानसिक बिघाड होतो. यामुळे आपल्याकडे हेतूची कमतरता निर्माण होते आणि आपण आपल्याला उद्देश देण्यासाठी कोणत्याही गोष्टीला चिकटून राहतो. समंजस माणसं पुढील गोष्टीविषयी व्यस्त असतात. वाढता व्यवसाय, स्वतःचे कुटुंब बांधणे, स्वतःची कारकीर्द पुढे नेणे. पॉर्न सोडा आणि आपल्या आयुष्यासाठी काय चांगले आहे यावर लक्ष केंद्रित करा. बऱ्याच व्यक्तींना पॉर्न व्हिडिओविषयी आकर्षण असते आणि त्यामुळे त्यातील दृश्य त्यांना खरे वाटतात आणि ते स्वतःचे आयुष्य बर्बाद करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच शिकलो की पॉर्न व्हिडिओमध्ये दाखवले जाणारे हे पूर्णपणे सत्य नसते. त्या व्हिडिओमध्ये जे टायमिंग वगैरे दाखवले असते ते अनेक व्हिडिओ कट करून त्याचा एकत्रित भाग केलेला असतो. त्यामुळे पूर्ण व्हिडिओच्या नादी न लागता आपण त्याची सत्यता जाणून घेतली पाहिजे आणि आपले आयुष्य आनंदी केले पाहिजे. धन्यवाद.